एप्रिल महिना. कुंभ राशी. हा महिना आपण जागरूक राहण्याचा आहे. आपणास आपल्या रोगप्रतिकारशक्तीवर विशेष लक्ष द्यावे लागेल. ती कमी झाल्यास आपणास कोणत्याही आजाराची लागण होऊ शकते. तेव्हा आपल्या आहारात सुद्धा आरोग्यदायी पदार्थांचा समावेश करावा. विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्ययनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. आत्मविश्वास असला तरी अति आत्मविश्वास त्यांना त्रासदायी ठरू शकेल. त्याचा शिक्षणात त्रास होऊ शकतो. व्यापाऱ्यांसाठी महिना साधारणच आहे. आपणास काही नवीन लोकांना कामावर घ्यावे लागू शकते. त्यामुळे आपला व्यवसाय पुढे प्रगती करू शकेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांचे पूर्ण पाठबळ लाभेल. आपण सुद्धा त्यांच्या प्रत्येक समस्येत त्यांच्या पाठीशी राहिल्याने खुश होतील. आर्थिकदृष्ट्या पाठीशी राहिल्याने खुश होतील. तसेच आर्थिकदृष्ट्या महिना ठीक राहील. आपण आपल्याकडून आर्थिक बचत करण्याचा पूर्ण प्रयत्न कराल. बँकेतील शिल्लक वाढेल. प्राप्तीचे स्रोत सुद्धा वाढतील. प्रणयी जीवनात आपण व आपली प्रेमिका ह्या दरम्यान गैरसमज होण्याची संभावना असून प्रणयी जीवन तणावग्रस्त होण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी हा महिना चांगला आहे. आपण आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या पाठबळामुळे अत्यंत खुश व्हाल.